80,000.
1.41. चालू द्या ना गाडी, हळूहळू चालणार आहे ना.
82,000.
गाडी चालण्यावरच स्टेशन येणार आहे.
82,000.
गाडी बंद पडली स्टेशन येणार आहे का?
82,000.
दादा 82,000 रुपयाला मागितलेले, म्हणजे लोकल चालू आहे.
बरोबर आहे. लोकल चालू आहे आता.
म्हणजे चाळीसगाव ते जळगाव किंवा चाळीसगाव ते धुळे
जनरल डब्बा आहे. बरोबर बरोबर. तरी बर बरोबर.
अशी गाडी चालू आहे लोकल. काही हरकत नाही. मागितल्याबद्दल त्यांचा धन्यवाद बी करू आपण नंतर.
करू आपण.
आणि बैल घेणार कमी मागणारच बैल घेतो.
लवकरात लवकर एसी गाडीमध्ये या आता.
एसी मध्ये नाही बी आले, फक्त फास्ट गाडीमध्ये यायला पाहिजे ते.
हा बरोबर, एक्सप्रेस मध्ये.
हा, कॉमेडी मध्ये बसा आणि फटाफट बोला. चला जाऊ द्या.
तुम्हीच बोलायचं
बरं 1,35,000. अरे सिंगल केल्याशिवाय सिंगल मिळून
नाही अजून त्या पोरायनं एक 21 सांगितले, तुम्ही अजून पुढं सांगू राहिले म्हणून आम्हाला 21 विचारा द्या ना ते.
किती सांगितले? 1.15. अजून काय बोलायचं
असं पटकन बोललं माझी. 85,000.
दादा? मी त्यांना 1,15,000 सांगितलेले, त्यांनी 85,000 ला मागितलेले.
बरोबर बरोबर.
हे बैल राम आणि श्याम,
एक नंबर जोडे.
राम श्याम.
राम श्याम एक सारखे, एक क्वालिटी, एक शिक्का, एक जात.
बरोबर बरोबर.
बघा बैल आहे का नाही, कशी वस्तू आहे.
एक नंबर जोडे सर, एक नंबर.
भारी वस्तू.
एकच नंबर. हा त्या मोकळ्या मनानं मारत
तुम्ही मोकळ्या मनाने मागा.
मोकळ्या मनानच मागू राहिले.
इथे आहे ना, 2 मिनिटं ऐकून घ्या. इथं वापस नाही गिरायकाला.
नाही ना,
हा, इतकेच पाहिजे असं नाही. आठ लावून यावर मी देत नाही. माझा एक डायलॉग आहे, जिओ और जीने दो.
बस.
म्हणजे असं काम आहे माझं. म्हणजे तुम्ही बी खुश, मी बी खुश. होलसेल मार्केट आहे माझ्याकडं.
एकासाठी दोघी जण जेव्हा
हा, होलसेल मार्केट आहे, रिटेलचं काम नाही करत. 100 विकून मोकळे व्हायचे, एका मागे 1000 2000 रुपये मिळाले तर टोटल मारून असा हिशोब आहे माझा. का हो?
बरोबर आहे का?
बघा बैलावर नजर मारा, नजर लागत नाही.
जोडी पण एक नंबर,
बघा बघा झलक, बघा क्वालिटी. मंडप मध्ये बैला थांबलेले, क्वालिटी बघा बैलांची, साईज बघा. आहे का कुठे काही गोम का बट्टा का भोवरा आहे का?
एक नंबर जोडी. कुठेच नाही अजिबात.
हा, एकच नंबर आहे.
काही नाही, काही नाही. बरोबर.
हे नामपूरला 1.25 लाखाला जे कमी नाही आहे, 1.25 लाखालाच घेतील.
बरोबर, 100%.
हा, हे नामपूर बाजारात 1.25 लाखाला बैल घ्यावं लागतील तुम्हाला. पण आपल्याकडे आहे ना नामपूरचं पण गिऱ्हाईक येऊन आलं, कारण की त्यांना माहिती आहे 5,000 भाडं लागेल, पण अन्वर शेठ 10,000 कमी देणार आहे.
बरोबर आहे. कमी देणार आहे. बरोबर आहे.
मागा ना आता. तुम्ही हाकलले काय आम्ही हाकलले?
अरे जाऊ द्या, तर मी कुठं नाही म्हणलो, तुम्ही सोडा ना थोडं, जाऊ द्या ना
नाही ना, मग तुम्हीच मोकळ्या मनानं आता ऐका. गोळी सोडा.
असं. बरं 1.11ला सर्वांचं लक्ष लागलेलं आहे या सौद्यावर, फक्त हात सोडून द्या. नमस्ते गया सेठ, सलाम.
लातूर स्टेशनचे.
व्यवहार चालू, ये जोडी का व्यवहार चालू आहे. हा, घ्या पुढे घ्या.
ला
चला मंडळी थोडं साईडला.
शेटेर लहान खुला अवघड काम कर.
या व्यवहारावर सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
बरोबर.
व्यवहार होणार म्हणजे होणार. 80, 85, 90 पर्यंत मागून राहिले.
बरोबर.
फायनल 1,10,000 सांगितलेले. व्यवहार होणार म्हणजे होणार.
गर्दी पहा मित्रांनो, गर्दी एवढी जमलेली.
बोला.
बोला बरं.
मी सोयीवर सांगा हो, आम्ही हाच माना.
असं बरं, एकदा आला
हो. 87.
आकडा बरोबर नाही तो.
88 घ्या. चला, नाही आकडा बरोबर जाऊ द्या.
88.
88,000ला.
पहिले दिसू द्या जरा.
हा मोकळ्या मना लाखाला मला घ्यायला नाही तर कसं काय सांगायचं तुम्हाला?
चला बोला.
एवढं खरं खरं सांगू तुम्हाला, एक एक कोण सांगितलं तुम्ही एक 10 रुपये आता तो लाखाला कुठे कोणत्या मार्केटला आहे?
मंडप रे.
मार्केट जाम होऊन जाईल ना. सर्वांनी केलं म्हणे मार्केट जाम.
आता
काय म्हणता?
जाम केलं मार्केट.
हा झालं म्हणे मार्केट जाम. तुम्ही हलता विकणार आहे. हा अशी किंमत का बरं सांगतो मी माहिती आहे का?
बस बस.
मी अशी किंमत का बरं सांगतो? सर्वांनी केलं म्हणे मार्केट जाम. असं काम आहे इकडं. तुम्ही हलताच मला ऐकणार आहे.
मोकळ्या मनानं आम्हाला आता बस, आम्हाला खर्च आहे.
अरे मी तर गंध द्यायला तयार आहे. खर्च बिगर खर्चाचा काय आज खर्चाचा विचार न करा. बैलाचं शिंगोर शिंग चढलेले बाकी बैलांचे शिंग असे करा, असे राहिले पाहिजे, असे असे दोघांचे खाली करा, शिंग उभे दिसले पाहिजे.
राहू द्या, राहू द्या.
बस सारखे नका.
रात नाही बैल.
मंडळी अण्णा जाऊ नका, इकडे या. नमस्कार नमस्कार. सर्वांचं लक्ष या बैलांवर लागलेलं आहे. हे हलताच बैला जाणार आहे. फरक नाही ठेवला मी, फरक काढून घेऊ आपण. 1,10,000 सांगितलं त्यांना.
तुमच्या नावावर आल्यावर असला तर
नावावर आल्यावर वापस नाही, फक्त ठेप्यावर मागा, नाही तर मग नाहीला औषध
नाही.
अजिबात नाही.
नाही, नाहीला कुठंच नाही औषध.
औषधच नाही ना
ऑल इंडिया मध्ये आज कुठेही जा तुम्ही.
बरोबर आहे. आता मोकळ्या मनानं आम्हाला.
नाही औषध नाही.
हा
हा, मोकळ्या मनानं आम्हाला सांगितलं ना 88.
बर, किती रुपयाला घेता? अरे इथं तर गण मोकळं मन केलं, पण तुम्ही जाड मन करतच नाही ना बाबा.
मोकळ्या मनानंच आम्ही केलं.
कॅमेरा दाखवू राहिले साईडला वा, असं असं असं.
88,000 मोकळ्या मनानंच केली.
दादा 2 कमी 90ला म्हणजे त्यांची अपेक्षा आहे, 95ची अपेक्षा दिसून राहिली, पण 95ला 90ला घ्यायला पाहिलं नाहीये. सर्वांना माहिती आहे बैलांचा यावर कुठं होणार आहे असं. सर्वांचं लक्ष बघा, पब्लिक बघा, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कुठे गेले? चला मंडळी बोला बरं.
सांगितले मोकळ्या मनानं आम्हाला फक्त.
त्यांनी हे मला 90ला आणि 95ला मिळाले असते ना, लगेच दिले असते.
राईट.
88.
बर का? द्या बापू 90.
मी काय बोललो तुम्हाला, माझं ऐका. तुम्ही धुळे चाळीसगाव मध्ये पॅसेंजर मध्येच बसले अजून. मी आहे ना सुपर फास्ट मध्ये चालू राहिलो.
सुपर फास्ट मधले बस.
नाही हो.
1.51चे तुम्हाला एकदा सांगितले. बोला बरं.
90,000 पा.
सर्वांचं लक्ष त्यांच्याकडे होतं. 90,000 केलेले, त्यांचं मागितल्याबद्दल धन्यवाद केलं पाहिजे, बरोबर? मागितल्याबद्दल धन्यवाद दादा. 90ला मागेले, आभारी आहे. पुन्हा भेट घ्या. हा, नाही जमू का बरं देणार नाही? सर्वांना माहिती आहे.
पक्की एक पेटी घ्यायची का?
मी काय म्हणतो दादा,
एक पेटी घ्यायची का पक्की? याच्यावर एक रुपया देणार नाही.
पेटीला मागितली, पेटीला मागणी झालेली आहे. 1.5 सांगितलेले.
मोकळ्या मानाने थाप मारायची, नोट घ्या.
मोकळ्या मनाने थाप मार.
एक रुपया भेटणार नाही याच्यावर. तुम्ही जर म्हणले 50 रुपये तरी देणार नाही.
आडून व्यवहार करत नाही मी, आडून व्यवहार करत नाही.
नाही नाही, काय शुभ आकडा करता? नाही नाही, आवडतच नाही.
बाबा इकडे चला मंडळी, अरे लाईनीत उभा राहा, सर्वांचे फोटो आले पाहिजे.
सरकाव तुम्ही, सरकाव जरा.
सर्वांचं लक्ष या जोडीकडे.
बरोबर.
म्हणजे पक्की पेटीला मागितली, 1 लाखाला मागणी झालेली आहे आणि आपण 1,05,000 सांगितलेले.
100%. बरोबर.
माझ्यासारखा व्यापार कुणाचा बी नाही. असं नाही का एवढेच गेल बा, असं नाही. तरी मी काय बोलत त्यांना, फक्त शेंडी लावा एकदम.
आमच्यासारखे कस्टमर सुद्धा तुमच्याकडे आल्याशिवाय आम्ही त्याच्यामुळे येत्या.
बरोबर बरोबर बरोबर, एकदम राईट राईट राईट.
तुम्ही असं व्यवहार करता म्हणून आम्ही तुमच्याकडे येतो.
यांच्यासारखे कस्टमर बी मला मिळणार नाही, बरोबर.
हा,
यांचं बी धन्यवाद केलं पाहिजे.
बरोबर.
शेठ 1,01,000 देऊन टाका.
असं आमचं भूषण दादांचं म्हणणं आहे आणि विकी दादांचं म्हणणं आहे का 1,01,000 देऊन टाका.
हा, बरोबर. चला, देऊन टाका सर.
आहे मान्य?
चला, मारा, लिहा लिहा.
चला मारा थाप, चला मारा थाप,
मारा शेठ.
हे
मोकळ्या मानाने मारा.
उद्या द्या.
काय म्हणणं?
फक्त त्याच्यात एका पाड्या बशा उसपाट्या असला तर बैल तुम्हाला स्वतः घ्यायला यावं लागेल, आणून देणार नाही.
2 मिनिटं ऐकून घ्या फक्त, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐकून घ्या.
पैसे तुम्हाला 2 दिवसांनी भेटतील. हा
हे बैल माझे घरचे नाही, तो काय सांगतो. बैल इथं झोपून घ्या, बैल इथं झोपून घ्या, पटले तर घेऊन जाणे, ते इथं सोडून द्या.
मार का
गरीब आहे बैल. 2 मिनिटं ऐकून घ्या. कसा आहे, सौद्याचा नाश होतो, बरोबर?
बरोबर.
नाही, आज मोठा सौदा येतो का?
व्यवहार करून घ्यायचं.
5 आणि 50चा सौदा नाही. आज बोली करून घेतलेलं बरं, नंतर तो त्रास होतो.
तुम्ही जे म्हणता तुमचं बी म्हणणं खरं आहे, पण आमचे व्यापाराचे बैल घरचे नाही, बरोबर?
हा
2 मिनिटं नाही हाकलेले नाही.
सगळं बरोबर आहे, पण तुम्ही हाकेला असतील ना.
2 मिनिटं ऐकून घ्या ना. शहाणी शाहीच करून घ्यायची.
चालेल, काय अडचण नाही.
इथं गाडीला चाक बांधा, बैल झुपून घ्या. बैल 2 मिनिटं बैल करतो ना हो.
चाक बांधायची का? हा
बैल चालला तर घेऊन जा, नाही चालला इथं सोडून द्या.
बरोबर आहे.
हा मारू ताप.
चालेल, काय अडचण नाही. मारा
चला.
1,01,000ला दिलेले मोकळ्या मनाने. नाव सांगा तुमचं.
गोविंद नागरे.
गोविंद नागरे. कुठले दादा आपण?
अनिल नागरे, कुंदलगाव, मनमाड.
कुंदलगाव मनमाडचे आहेत का आपण? बरोबर. 1,01,000ला व्यवहार झालेला आहे सर.
गोविंद कारभारी नागरे, कुंदलगाव, मनमाड जाऊ.
पुढं आलं.
बरं, हा.
चला बाहेर.
पैसे किती देणार आहे तुम्ही?
2 दिवस तुम्हाला आता 20,000 रुपये भेटतील.
नाही, नेहमी पैसे द्यावे लागतील. देते मग गाडी सांगा द्या ना तुम्ही.
नाही, निमे नाही आलेला आम्ही निमे.
इथं नका द्या हो, मी काय म्हणतो 2 मिनिटं ऐकून घ्या.
मग हा गाडी सांगा म्हटलं देऊ, निमे पैसे देऊ, बाकीचे पैसे तुम्हाला
आता तुम्ही 20,000 द्या, बाकी गाडी संघ 50 द्या, बाकी 2 दिवसाने द्या.
20 आणि 30 50, 50,000 रुपये तुम्हाला आज भेटतील.
हा
50,000 2 ते 3 दिवसांनी भेटतील.
चालेल चालेल, काही हरकत नाही. तुम्हाला बैल इथंच झोपून देतो, पाहून घ्या. तुम्हाला पटले घेऊन घेऊन जा, नाहीतर घेऊन मारू ताप.
चल, काही अडचण नाही.
पण तरी घरी जाऊन जर काही प्रॉब्लेम आला तर मग पुढे.
मारतात धावला नाही पाहिजे फक्त.
हा.
त्याचं कारण सांगतो तुम्हाला, या मार्केच्या पायी वडिलांचा आमचा घात झालेला आहे बैलांनी मारून.
2 दिवस काठी ठेवाच लागते नवीन धावत तर नाही, पण व्यापाराचे बैल आहे, माझे घरचे नाही आहे.
हा काठी ठेवू तो विषय नाही. हे दोन ठिकाणचे दोन आहे ना, म्हणजे आम्ही दोन जण घेणार आहे, म्हणजे एक एक वेगळं राहिलं पाहिजे असं.
2 ठिकाणचे 2 आहे. नाही, 2 ठिकाणचे 2 आहे, 2 ठिकाण. बरं मारू का?
हा मारा थाप, चल.
तर मित्रांनो, 1,01,000ला सौदा झालेला आहे.
दादा किती गावात निघणार तुम्ही, बसा इथं, मग समजेल तुम्हाला. ड्रायव्हर गाडी चालवतो
मारलं डायरेक्ट.
या पुढे.
गोवा नाही यहाँ से गाड्या.
ए!